काही दिवसापूर्वीच हवामान विभागाने जे पूर्वानुमान दिलं आहे, प्रेस रिलीज पण दिलेलं आहे.
बरं.
तर त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं आहे की जे जागतिक स्तरावरती जे क्लायमेट मॉडेल्स आहेत आणि भारतीय हवामान विभागाची पण जी मॉडेल्स आहेत त्याच्या जर का अभ्यास केला तर हे आढळतं की येणाऱ्या 4 ते 6 आठवड्यामध्ये अल्निनो जो विषुववृत्तीय प्रशांत महासागरामध्ये सध्या तीव्र स्वरूपामध्ये आहे त्याची तीव्रता कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
हं, हं. हं, हं. बरं.
एक चांगली बातमी ही आहे की अल्निनोचं पूर्वानुमानची जी एक ॲक्युरेसी आहे किंवा अचूकता आहे ती गेल्या काही वर्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुधारलेली आहे.
हं, हं.
त्यामुळे हे जे पूर्वानुमान गेल्या काही दिवसापूर्वीच हवामान विभागाने दिलं आहे की तीव्रता पुढच्या 4 ते 6 आठवड्यामध्ये कमी होणार आहे, ही आपल्यासाठी चांगली बातमी आहे असं मी म्हणेन.
बरं.
तर सध्या हवामान विभागाने असं म्हटलं आहे की अल्निनो जो आहे प्रशांत महासागरामध्ये, विषुववृत्तीय प्रशांत महासागरामध्ये तो तीव्र स्वरूपामध्ये आहे आणि त्याचा प्रभाव जो आहे तो सर्वसाधारणतः आपल्याला जूनपर्यंत दिसण्याची शक्यता आहे.
अच्छा.
अर्थात त्याच्या अगोदर त्याची तीव्रता हळूहळू कमी होईल. ह्याचा परिणाम काय होईल, जसं आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी बोलताना म्हणालात की आपल्याकडे सर्वसाधारणतः जो उन्हाळा आहे, जो आपल्याला मार्च ते एप्रिल मेचा जो उन्हाळा आहे, तर हा उन्हाळा जो आहे तो अधिक तीव्र असण्याची शक्यता याच्यामध्ये नाकारता येत नाही आहे.
हं. बरं.
तर जर का उन्हाळा जर का तीव्र असेल तर म्हणजे उष्ण लहरी वगैरे असण्याची शक्यता पण असते आणि अर्थात याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती, कृषीवरती आणि एकंदरच आपलं जे पाण्याचे जे एकंदरच मॅनेजमेंट आहे तर ह्याच्यावरती पण असू शकतो.
हं, हं.
तर त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टींकडे आपल्याला थोडंसं जाणीवपूर्वक बघायची गरज आहे. येणारा उन्हाळा जो आहे पुढच्या 3 ते 4 महिन्यामधला जो उन्हाळा आहे पावसाळ्याच्या अगोदरचा, तर तो उन्हाळा थोडासा कडक किंवा तीव्र असण्याची शक्यता हवामान विभाग वर्तवत आहे आणि तशा प्रकारचं क्लायमेट फोरकास्ट पण म्हणते. अर्थात ज्यावेळी उन्हाळा येईल फेब्रुवारीच्या नंतर मार्चच्या वेळी हवामान विभाग परत एकदा त्याचं सीजनल फोरकास्ट, जे ऋतूचं फोरकास्ट आहे ते पण नक्की करेल.
करेक्ट. हं, हं.
पण अल्निनोवरती आधारित पूर्वानुमान सध्या हे आहे.